शेतकरी बंधू नमस्कार. आजचं जे लोडिंग चाललेलं आहे हे पलूससाठी श्री अभिषेक साळुंके आणि विनायक कुराडे यांनी जे लागवड नियोजन केलेलं आहे, हे कागदी लिंबू 1.5 वर्षाचं रोप 3 किलोच्या बॅगमध्ये आज दिनांक 26/3/2024ला हे लोडिंग चाललेलं आहे. तत्पूर्वी शेतकरी बंधूंनी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, लाईक करायचं आहे, शेअर करायचं आहे. पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठी नर्सरी, शासनमान्य नर्सरी. रोप दिल्यापासून आपल्याला सल्ला, मार्गदर्शन आणि आपला विशेष भारी असतो, कारण आपण डेली अपडेटमध्ये गाड्या लोडिंगचे असे. शेतकरी बंधू नमस्कार. आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपलं सहर्ष स्वागत. आजचं जे लोडिंग आहे हे पलूससाठी लोडिंग आहे. श्री अभिषेक साळुंके म्हणून आहेत. आता हा 1.5 वर्षाचा कागदी लिंबू याचं लोडिंग चाललेलं आहे दिनांक 26/3/2024ला. कागदी लिंबू म्हटलं तर ह्याला साल पातळ, रस भरपूर आणि घडाने लिंबू लागतात. आता लागवड अंतर जर बघितलं तर हे 1.5 वर्षाचं रोप लावतो आहे आपण 15 बाय 15वरती 3 किलोच्या बॅगमध्ये. रोप लावल्यापासून अगदी आपल्याला 1.5 वर्षामध्ये उत्पादन चालू होते. नर्सरी पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठी नर्सरी आहे, शासनमान्य नर्सरी आहे. अनुदानाला बिल मिळतं आहे, खात्रीशीर रोपं. आता लिंबू ज्यावेळी आपण लावतो त्यावेळी त्याचं आयुष्यमान जे आहे हे साधारण 20 ते 22 वर्ष आयुष्यमान आहे. एकदा लावलं की आपल्याला कमी पाण्यामध्ये उत्पादन चांगलं मिळतं आहे, रोगराई नसते याला. दुसरी गोष्ट, 15 बाय 15वरती लागवड करून मध्ये आपण काही वेलवर्गीय आंतरपिकं घेऊ शकतो. कागदी लिंबू जर म्हटलं तर ह्या वर्षीचा दर आहे किलोचा 125 रुपये. यावर्षी कमी पावसामुळे लिंबूला मागणी मार्केटमध्ये चांगली आहे, दर चांगला आहे. त्याचबरोबर रोपं दिल्यापासून आपल्याला सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन. 35 एकरात नर्सरी असल्यामुळे महाराष्ट्रात सर्व ठिकाणी रोपं बुकिंगनंतर घरपोच मिळतात. मॅडम, बदला रोप दे. हां, बदला. बुकिंगनंतर रोपं घरपोच मिळतात. शासनमान्य नर्सरी असल्यामुळे अनुदान घेता येतं. आता ज्यावेळी आपण 1.5 वर्षाचं रोप लावलं तर 1.5 वर्षामध्ये आपल्याला उत्पादन चालू होते. रोप लावतेवेळी खड्ड्यामध्ये आपण शेणखत, निंबोळी पेंट, थिमेट टाकायचं आहे. पिशवी पाडून रोप लावायचं आहे. दुसऱ्या आणि सातव्या दिवशी याला ह्युमिक ॲसिड आणि 12-61ची आळवणी द्यायची आहे. एक महिन्यानं शेंडा कट करायचा आहे. त्यानंतर प्रत्येक 2 महिन्याला आपण DAP urea ring पद्धतीने देऊन मातीची भर लावायची आहे. सरासरी प्रत्येक 3 महिन्याला खताचं नियोजन करायचं आपण आणि 3.5 महिन्यातून एकदा शेंडा कट करायचा आहे. सरासरी एका झाडापासून आपल्याला जे लिंबूचं उत्पादन मिळतं, पहिल्या वर्षी आपल्याला डझनामध्ये काढलं तर आपल्याला सरासरी एका झाडापासून घडान लिंबू लागत असल्यामुळे 10 ते 12 डझन पहिल्याच वर्षी उत्पादन, म्हणजे लावल्यापासून 1.5 वर्षामध्ये. आणि त्यानंतर पाचव्या सहाव्या वर्षी एका झाडापासून आपण अगदी 1000 ते 1200 लिंबू आणि 10व्या वर्षी एका झाडापासून आपण सरासरी 2,500 ते 3,000 लिंबू असं उत्पादन वाढत जातं. लिंबू जर म्हटलं तर ज्याचं आयुष्यमान जास्त आणि रोगराई कीड नसते. लिंबू लावताना आपण ज्यावेळी कमी पाण्यावरती नियोजन करतो, लिंबूला जास्त उष्णता म्हणजे उन्हाची गरज असते. तर आता ही जी लिंबूची रोपं आहेत, ही कागदी लिंबू, लिंबूमध्ये जे प्रकार आहेत कागदी लिंबू, त्याचबरोबर मार्केट लिंबू. मार्केट लिंबू म्हटलं तर साल जाड येते, रस थोडा कमी असतो. पण कागदी लिंबू म्हटलं तर साल पातळ, रस भरपूर, घडान लिंबू लागतात. आता याला जे आपण पाण्याचा ताण देतो, पाण्याचा ताण कसा द्यायचा आहे, तर आपण गणपतीनंतर ह्या झाडाची शेंडी कट करायची आणि पाणी बंद करायचं. पाणी बंद केल्यामुळे पानगळ होते. एक महिना पाणी बंद करायचं आहे. खडकाळ जमीन असेल तर, काळी जमीन असेल तर 2 महिने पाणी बंद करायचं आहे. त्यानंतर आपल्याला लिंबूला ज्यावेळी पानगळ होईल, नवीन फुटवा येतो, त्यावेळी फ्लॉवरिंग येत असतं आणि त्यापासून आपल्याला तिथून पुढे 3 महिन्यामध्ये लिंबू तयार होतात. लिंबूचा आता जे बाजारपेठ चांगला दर असल्यामुळे शेतकरी बंधूंना कमी खर्चामध्ये कमी वेळेमध्ये उत्पादन देणार असे लिंबूचं रोप. तर आपल्याकडे हे लिंबू 1.5 वर्ष रोप, 2.5 वर्ष, 3.5 वर्षाची वयानुसार रोपं मिळतात. शेतकरी बंधूंनी न चुकता चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठी नर्सरी, रोप दिल्यापासून योग्य सल्ला व मार्गदर्शन सर्व नियोजन. तर जास्तीत जास्त शेतकरी बंधूंनी चॅनलला सबस्क्राईब केल्यानंतर आपल्याला ह्या यूट्यूब चॅनलवरती 6000 व्हिडिओ आहेत, घर बसल्या व्हिडिओ पाहता येतील. त्याचबरोबर पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठी नर्सरी असल्यामुळे आपल्याला अगदी लागवडीपासून सर्व नियोजन. मॅडम, हे पण रोप घ्या. बघू शकतोय, सिलेक्टेड रोपं भरली जातात, खराब रोपं बाजूला काढली जातात. शेतकरी बंधूंना महाराष्ट्रात बुकिंग केल्यानंतर सर्व ठिकाणी रोपं घरपोच मिळतात. सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन. लिंबू जर म्हटलं तर हे खडकाळ जमिनीमध्ये, त्याचबरोबर कमी पाण्यामध्ये येणारं पीक आहे. आता आपल्याकडे हे 1.5 वर्षाचं 3 किलोच्या बॅगमध्ये रोप आहे. हे रोप 80 रुपयाला बसतं. त्यानंतर आपण लहानमध्ये ह्यातील 5 बाय 6चं म्हणून रोप येतं. हे जर घेतलं तर हे 50 रुपयाला रोप बसते. जसं त्याची बॅग लहान असेल, वय कमी असल्यामुळे बॅग लहान असते आणि त्यामुळे रोपाचं खोड पण बारीक येतं, उंची पण कमी येते.
तर ही जी रोपं आहेत, ही रोपं आपण शिल्लक राहिल्यानंतर अशी रिबॅगिंग करून 2 वर्षाच्या स्टेजला घेतो आहे. त्यावेळी तिची किंमत 180 रुपये होत्या कागदी लिंबूची. हे रोप लावले की आपल्याला एकच वर्षात चांगलं उत्पादन चालू होते. बघू शकतो आपण, साधारण 12 ते 15 किलोची बॅग इथे खोड जाड येणार. 2.5 वर्षाचं रोप आहे आणि लावले की एक वर्षातच उत्पादन मिळत असतं. असे व्हिडिओ पाहण्यासाठी शेतकरी बंधूंनी न विसरता चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. जास्तीत जास्त आपल्या शेतकरी बंधूंच्यापर्यंत व्हिडिओ पोचावेत. आपला हा यूट्यूब चॅनल शेतकरी बंधूंचाच आहे. तर महाराष्ट्रात कुठेही आपल्याला बुकिंगनंतर ही रोपं घरपोच मिळतात. आपल्याकडे 35 एकरात नर्सरी असल्यामुळे सर्व प्रकारची फळझाडे मिळतात. आता ही शेतकरी बंधूंच्याकडे रोपे गेल्यानंतर 4-8 दिवस झाडाखाली ठेवायचे आहे आणि नंतर लागवड करायची आहे. आणि ह्याच्याबरोबर आपल्याला खत पाण्याचं नियोजन दिलं जाते, त्या पद्धतीनंच लागवड करायची आहे. हे आमच्या नर्सरीचे झाडग्यांना एक्समॅन रिटायर यांच्या मार्गदर्शनाखाली ही गाडी चालू आहे.
50 झाला.
आमच्या नर्सरीचे फौजी म्हणून त्यांना ओळखतो आम्ही. बघू शकतोय आमच्या नर्सरीच्या मॅडमच्या किती कष्टाने काम चालू आहे. मॅडम, बारीक रोप द्यायचं नाही फक्त आपल्याला. तर शेतकरी बंधूंना 1 वर्ष, 1.5 वर्ष, 2.5 वर्ष अशी लिंबूची जी रोपं मिळतात. आता पलीकडला 15 किलोच्या बॅगमधला जे लिंबू आहे, हे लिंबू 2.5 वर्षाचं रोप आहे, 180 रुपये. आणि 1.5 वर्षाचं घेतलं तर तिची फक्त 80 रुपये किंमत. बघू शकतोय. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. जय हिंद.